नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj news channel. बहुजन शिक्षक महासंघाच्या मंचावर गुणवंत पत्रकार, शिक्षक व कर्मचाऱ्यांचा कौटुंबिक सन्मान सोहळा. सोलापूर. शिक्षक हे अनेक अडचणीवर मात करून अविरतपणे विद्यार्थी घडवण्याचे महान कार्य करतात. अशा शिक्षकांना पुरस्कार दिल्याने त्यांच्या कार्यात प्रेरणा मिळते, असे सांगत एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार तेरापूर्वी नियुक्त शिक्षकांसाठीही टी ई टी उत्तीर्ण व्हा अन्यथा सेवा समाप्त या एकतर्फी निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करून न्यायालयीन प्रसंगी रस्त्यावरील लढाई लढणार असल्याची ग्वाही पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी दिली. ते महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या दहाव्या जिल्हास्तरीय गुणवंत पत्रकार, गुणवंत शिक्षक व गुणवंत कर्मचारी पुरस्कार वितरण समारंभात शिवस्मारक सभागृहात बोलत होते. अध्यक्षस्थानी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर होते. प्रमुख उपस्थितांपैकी मुख्याध्यापक संघाचे जिल्हा उपाध्यक्ष महेश सरवदे, कृती समितीचे जिल्हाध्यक्ष गुरुनाथ वांगीकर, जैन गुरुकुल प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार काळे, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी रावसाहेब भालेराव, समता सैनिक दलाच्या जीओसी सुमित्रा जाधव, महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे, उपप्राचार्य प्रकाश शिंदे, कोषाध्यक्ष नीलकंठ शिंगे, नवनाथ गायकवाड आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर सिद्धराम मुलींचे अभंगायन झाले, तर अनुभा शिवशरण हिचा कथ्थक नृत्य सादर झाले. अध्यक्षस्थानावरून बोलताना अण्णासाहेब भालशंकर म्हणाले, बहुजन शिक्षक महासंघाच्या परिवारातील शिक्षक व पत्रकारांना मिळणारा पुरस्कार हा केवळ त्या व्यक्तीचा नाही, तर त्यांच्यात असलेल्या गुणवत्ता, सत्व आणि तत्वांचा सन्मान आहे. या प्रसंगी गुरुनाथ वांगीकर, राजकुमार काळे तसेच सत्कार मूर्तींच्या वतीने किरण बनसोडे व प्रतिभा पांडव यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले. सत्कार मूर्तींची यादी वाचन निर्मला मवळे यांनी केले, तर आभार दत्तात्रय शिंदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवाजी जगताप, प्रफुल्ल जानराव, सत्ता दत्तात्रय शिंदे, नितीन गायकवाड, दाऊद अत्तार, सुशीलचंद्र भालशंकर, इन्नुस बाळगी, महबूब तांबोळी, सिद्धेश्वर बुर्ले, विष्णू लादे यांनी परिश्रम घेतले. सत्कार समारंभात प्रारंभी सेवानिवृत्त सभासद वैजनाथ लोखंडे, प्राध्यापक युवराज भोसले, शिवाजी जगताप, राजकुमार वसेकर यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर एकोणीस सत्कारमूर्तींचा सन्मान करण्यात आला. पुरस्कारांचे तपशील पुढीलप्रमाणे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुणवंत पत्रकार पुरस्कार दैनिक तरुण भारतचे उपसंपादक किरण बनसोडे, पी एम न्यूजचे उपसंपादक किशोर सोनवणे. तथागत भगवान गौतम बुद्ध विशेष जीवनगौरव पुरस्कार सदसंकल्प शिक्षण व समाजसेवा संस्थेचे संचालक रत्नदीप कांबळे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार श्री दिगंबरराव विश्वनाथ ढेपे प्रशालेचे प्राचार्य अमोल ढेपे, आलेगाव येथील श्री अशोकराव देसाई कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य आप्पासाहेब काशीद, माळशिरस प्रशालेचे प्राचार्य शरद सावंत, पाटकळ येथील शारदा सिद्धनाथ विद्यामंदिर मुख्याध्यापक महेंद्र शिंदे, करमाळा तालुका मांगी येथील प्रगती विद्यामंदिर सहशिक्षक राजकुमार राजनकुमार पौळ, तांबोळे विद्यामंदिर सहशिक्षक बलभीम हांडे, शोभाताई दिलीपराव सोपल विद्यालय घाणेगाव क्रीडा शिक्षक धनाजी धिमधिमे, श्री विठ्ठल प्रशालेचे सहशिक्षक भीमराव नवगिरे, प्राथमिक शाळा कुर्डवाडी आमदार बबनराव शिंदे नूतन विद्यालय मंगळूर गंगाधर शिवशरण, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षिका पुरस्कार राष्ट्रसंत प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुश्री खंडागळे, मातोश्री माध्यमिक विद्यालय म्हैसगाव सहशिक्षिका प्रतिभा पांडव, राजर्षी शाहू महाराज गुणवंत कर्मचारी पुरस्कार शिवाजी थिटे, मुस्ताक शक्सिंदी, सुनील सगरे, कैलास माने यांना सन्मानचिन्ह, शॉल, बुके व ग्रंथ देऊन सन्मानित करण्यात आले.
प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय पाळे, तालुका उत्तर सोलापूर यांना क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आपल्या विद्यालयाचा निकाल दहावी असेल, बारावी असेल, शंभर टक्के लावण्यात त्यांचा हातखंडा आहे. एक सोलापूर जिल्ह्यातील नामांकित शाळा म्हणून ढेपे सरांच्या श्री दिगंबरराव विश्वनाथ ढेपे प्रशालेचं नाव लौकिक आहे. एक आदर्श शाळा, एक उत्कृष्ट शाळा, एक
माननीय अंकुश रामात.
एक भावंडाप्रमाणे जपणारा मुख्याध्यापक, सर्व शिक्षकेतर शिक्षक यांच्या वैयक्तिक अडीअडचणी लक्षात घेऊन आपल्या कुटुंबातील सर्व आहे असे समजून एक कुटुंब करता म्हणून त्यांची ख्याती आहे. आपल्या विद्यालयामध्ये
आपण आजतागायत शिक्षक म्हणून या पदाचा उपयोग बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
या
सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेले शिक्षण बहुजनांपर्यंत नेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आपण आजतागायत केलेल्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक या क्षेत्रातील कार्याचा गौरव म्हणून आम्ही आपणास क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. यापुढे सूर्य सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेले शिक्षण बहुजनांपर्यंत नेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आपण आजतागायत केलेल्या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील कार्याचा गौरव म्हणून आम्ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. यापुढे आपण समाजातील विद्यार्थी, पालक यांच्या विकासासाठी बिंबस्तंभ बनून प्रकाशमान राहण्यासाठी आपणास उदंड आयुष्य लाभो ही सदिच्छा.
हांडे सरांच्या बाबतीत सांगायचं की हांडे सरांच्या मा- सर्वांसाठी एक सूचना आहे की हांडे सरांच्या मातोश्री आहेत. हांडे सर हे पाच भाऊ आज पण एकत्र राहतात. एकत्र कुटुंब पद्धतीचा जो वारसा आहे तो हांडे सरांच्याकडून घ्या. पाच भाऊ आज एकत्र राहतात, खूप मोठं कुटुंब आहे. यानंतर मी विनंती करतोय माननीय धनाजी कोंडीबा धिमधिमे, क्रीडा शिक्षक, शोभाताई दिलीपराव सोपल विद्यालय, घाणेगाव, तालुका बार्शी यांना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
आपण आजतागायत शिक्षक म्हणून आपल्या पदाचा उपयोग बहुजन समाजातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेले शिक्षण बहुजनांपर्यंत नेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आपण आजतागायत केलेल्या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील कार्याचा गौरव म्हणून आम्ही आपणास क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहोत. यापुढेही आपण समाजातील विद्यार्थी राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेले शिक्षण बहुजनांपर्यंत नेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आपण आजतागायत केलेल्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील कार्याचा गौरव म्हणून आम्ही आपणास क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. यापुढे आपण बहुजन समाजातील विद्यार्थी, पालक यांच्या विकासातील दीपस्तंभ बनून प्रकाशमान राहण्यासाठी आपणास उदंड आयुष्य लाभो ही सदिच्छा.
शिक्षक पुरस्कार देऊन मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात येत आहे.
आपण आज सगळेच शिक्षक म्हणून आपल्या पदाचा उपयोग बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेले शिक्षण बहुजनांपर्यंत नेण्यात.
तालुका अक्कलकोट यांना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. आपणा सर्वांच्या साक्षीनं प्रज्ञावंत, सेवावृत्ती आणि ज्यांनी समाजसेवेचं, राष्ट्र उभारणीचं अशी धारावर स्वीकारलेलं असं सर्वच शिक्षक मान्यवरांचा आणि गुरुजन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आपणा सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सन्मान संपन्न होतो आहे. आणि यानंतर राष्ट्रसंत प्राथमिक शाळेचा सर्व स्टाफ आपण पुढे यायचा आहे. कृष्णदेव खंडागळे साहेब आपणही पुढे यायचं आहे. आपण आज तागायत मुख्याध्यापिका म्हणून आपल्या पदाचा उपयोग बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी केला. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं शिक्षण बहुजनांपर्यंत नेण्याचा आपण केलेला प्रयत्न केलेला आहे. आज तागायत आपण केलेल्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील कार्याचा गौरव म्हणून आज आम्ही आपणास क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत मुख्याध्यापिका म्हणून हा सन्मान देऊन आपला गौरव करत आहोत. याही पुढे आपण बहुजन समाजातील विद्यार्थी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षिका म्हणून पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात येतो आहे. माननीय प्रतिभा ज्योतिराम पांडव.
शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक आहे. समाजातील विचारवंत, कलाकार, लेखक, तत्वज्ञ, पुढारी, डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, शास्त्रज्ञ तयार करण्याचे सामर्थ्य शिक्षकामध्ये असते. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देऊन त्यापासून एखादी प्रतिकृती तयार करत असतो, अगदी त्याप्रमाणेच शिक्षक.
बोलायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यातील एक तज्ञ अनुभवी लिपिक म्हणून थिटे सरांची ख्याती आहे. अनेक अनेक लोकांची सेवा पुस्तकं भरणे, वरिष्ठ निवड वेतन श्रेणीची बिलं तयार करणे, नवे नव्हे तर अनेक शाळांची बिलं थिटे सर स्वतः स्वतःच्या पैशानं कुठल्याही प्रकारची फी न घेता करून देतात. आपण आज तागायत वरिष्ठ लिपिक म्हणून आपल्या मुस्ताक रहमान शेख संधी, वरिष्ठ लिपिक, महात्मा फुले विद्यालय मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर यांना राजर्षी शाहू महाराज गुणवंत कर्मचारी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
आपण आजतागायत वरिष्ठ लिपिक म्हणून आपल्या पदाचा उपयोग बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी केलेला आहे. छत्रपती शिवाजी.
आपणा सर्वांच्या साक्षीनं गुणवंत, उपक्रमशील, कृतीशील, आदर्श, सेवावृत्ती, संस्कारदूत, सद्गुणांची खाण असलेल्या, ज्ञानाचा महासागर असलेल्या, विद्यार्थ्यांच्या जीवनाचा शिल्पकार असलेल्या प्रज्ञावंत अशा सेवावृत्तींचा साहेब.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.